कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ऑनलाईन खरेदीमध्ये ग्राहकांची कशी फसवणूक होते याचा प्रत्यय रायगड जिल्ह्यातील पालीत आला आहे. पालीमधील जनार्दन भिलारे या पदवीधर शिक्षकांनी फ्लिपकार्टवरून ऑनलाईन शॉपिंगवरती सिलिंग फॅन मागवला होता. मात्र या फॅनच्या खोक्यामध्ये चक्क विटा पाठवण्यात आल्या. यामुळे त्यांना प्रचंड मानसिक त्रास झालाय. कंपनीसोबत भांडून तक्रार केल्यानंतर त्यांना त्याचे पैसे रिफंड करण्यात आले. या फसवणुकी संदर्भातील व्हिडिओ त्यांनी स्वतः सोशल मीडियावरती देखील पोस्ट केलाय.
मी जनार्दन नाना भिलारे, स्वप्नपूर्ती शिक्षक सोसायटी पाली या ठिकाणी ऑनलाईन फ्लिपकार्ट या कंपनीमध्ये आपण बजाज सिलिंग फॅन मागविलेला होता आणि याची डिलेवरी 9 मे 2025 रोजी 10 वाजून 13 मिनिटांनी डिलेवरी झालेली आहे. डिलेवरी बॉयला विनंती केली असता त्यांनी बॉक्स फोडण्यास नकार दिला. आपण काही अडचण असेल तर ऑनलाईन कंप्लेंट नोंदवू शकता असं सांगितलं. यानंतर काही वेळाने मी हा बॉक्स फोडून पाहिला. बॉक्स फोडून पाहिल्यानंतर या ठिकाणी पाहिल्यानंतर मला धक्काच बसला. या ठिकाणी हा वरचा कवर बॉक्स आहे, त्याच्या आतला कवर बॉक्स, आतला बॉक्स पाहतोय. आतला बॉक्समध्ये या ठिकाणी आपण पाहतोय की अशा पद्धतीची रचना होती. या ठिकाणी बाकी दिसतात हे रिकामे बॉक्स टाकलेले आहेत पात्याऐवजी. आणि या ठिकाणी हा जो मुख्य बॉक्स आहे, हा मुख्य बॉक्स फोडल्यानंतर आपण पाहतोय की त्याच्या आतमध्ये कार्डसुद्धा आपल्याला दिसतंय, जे की बजाज फॅनचं या ठिकाणी वॉरंटी कार्ड आहे. त्याच्या आतमध्ये 3 विटांचे तुकडे आपण टाकलेले पाहतोय आणि हे विटांचे तुकडे टाकून ही डिलिव्हरी आपल्याला पोहोचवलेली आहे. फ्लिपकार्ट ही नामांकित कंपनी आहे, तरीसुद्धा यामध्ये आपल्याला यांनी फसवलेलं आहे. आणि यानंतर मी याचे फोटो पाठवून ऑनलाईन कंप्लेंट नोंदवली. ऑनलाईन कंप्लेंट नोंदवल्यानंतर या ठिकाणी तशी तिथे लगेच सुविधा नाही आहे की आपल्याला फोन करता येईल, पण त्यानंतर रात्री कॉन्टॅक्टमध्ये पाहिलं तर कॉन्टॅक्टमध्ये जाऊन मी या ठिकाणी फोन लावला आणि फोन लावल्यानंतर त्यांना विचारणा केली. विचारणा केली असता त्यांनी सांगितलं आपल्याला जो काही त्रास झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि त्यानंतर त्यांनी माझा अकाउंट नंबर मागवून ताबडतोब रात्री बरोबर 11 वाजून 13 मिनिटांनी आपल्या खात्यावर 2430 रुपये जमा केले आहेत. पण ग्राहकांना सर्व विनंती आहे की या ठिकाणी या कंपन्या आपल्याला मानसिक त्रास या ठिकाणी हा जो सहन करावा लागला आणि हा त्रास आपल्याला सहन करावा लागू नये म्हणून आपण काळजी घेतलेली बरी. ऑनलाईन खरेदी करताना आपण सावधगिरी बाळगणं फार महत्त्वाचं आहे.